तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या सर्वांचं आजच्या आपल्या छोट्याशा मिनी ब्लॉग मध्ये. आपण आलेलो होतो काशी. आता काशी बद्दल सांगायचं तर कोणाला विषय हेच नाही गोष्ट. काशीचं महत्व सगळ्यालाच माहिती आहे. आता काशीमध्ये आमची सगळी ड्रायव्हरची गँग जमा झालेली होती. तर आमचे लाडके संतोष मामा, जे आपले जिगरी आहे, त्याच्यानंतर आपले परभणीचे मित्र आलेले होते, जे आपल्या साईडचे वसमत साईडचे लोखंडे साहेब, त्यांच्यासोबत बाहेरचे एमपीचे पण ड्रायव्हर साहेब होते. आता आम्ही सगळीतून दर्शनाला जाणार होते. एक मित्र तर येतोय आमचा आंघोळी करण्यासाठी. तर आता मित्रांनो, आम्ही सगळी ड्रायव्हर गँग चाललो होतो काशी विश्वनाथचे दर्शन घेण्यासाठी. तर चला मित्रांनो, पुढच्या प्रवासाचा आनंद घेऊ मित्रांनो. चला, भेटू पुढच्या प्रवासामध्ये. तर मित्रांनो, मस्तपैकी आम्ही टोटो केला. आता दिगंबर भाऊ पण आले आपल्यासोबत. निघाले आमची सगळी गँग आता दर्शन घेण्यासाठी. बघा, संतोष मामा, दिगंबर भाऊ, सगळे मित्रमंडळी निघालो आता. चला, काशी विश्वनाथचं दर्शन घेऊन येऊ पटकन. कधीच्या नव्वद ड्रायव्हर लोकांना घेऊन निघालो दर्शनाला. तर दर्शनाला जात असल्यावर झाले आमची टोटो खराब. बघा मित्रांनो, जे चालना सगळे गाडीच्या खाली उतरलो आम्ही आता. दिगंबर ओपा बरं, मेंटेनन्स काय करतात तुम्हाला त्याचं? तर भाऊ, धक्का देऊ का?
त्याचं टर्मिनल खराब झालं.
कधीच्या नव्वद ले पाप केले होते आयुष्यात, पुण्य कमवायला चाललो होतं तर सगळ्याचे पाप जास्तच भरले. अरे झालं झालं झालं, गाडी तर चालू झाली मित्रांनो, पण आम्हाला काही बसायचा योग आला नाही, कारण की आमचे पाप त्या गाडीला शोभले नाही. एकत्र ते पण.
हा संतोष भाऊ, लोक म्हणतील आपला ब्लॉग पाहणार आहे, हे बावळेल कुठे भेटले म्हणून.
फायनली मित्रांनो, आम्ही गया घाट या ठिकाणी पोहोचलेलो आहे. बघा मित्रांनो, खूप गर्दा आहे इथं काशीमध्ये. ही मस्त गंगा नदी, इथं मस्तपैकी स्नान वगैरे होते लोकांचे. इथं रोज संध्याकाळी गंगाची आरती करतात. गंगाची आरती बघण्यासारखी असते मित्रांनो. बघा, आमची गँग पण पोहोचलेली गया घाटवरती. त्या माणसाला आता आम्ही बिलकुल आंघोळ घालणार आहे. त्याला म्हणलं तुम्ही गरमीत गरम पाण्यात आंघोळ करा हॉटेलवरती, हा माणूस थंड पाण्यात आला. त्याला आंघोळ घातली, याचे पाप धुतल्याशिवाय नेणार नाही याला. संतोष मामा, किती पाप धुवायचे आता?
मी नाही, पापी नाही.
मस्त की मित्रांनो, आलेले. आता इथून पुढचा मस्त प्रवास, इथला मस्त व्हिडिओ शूट वगैरे घ्यायचा. संध्याकाळी इथं गंगा घाटवर एवढी गर्दी असते ना, आरती वगैरे बघण्यासाठी मजाच वेगळी असते मित्रांनो.
हा मित्रांनो, इथं गया घाटवरती मस्त पिंडदान वगैरे करते. तर हे बा मस्त पिंडदान वगैरे करत होते. आई वडिलाचे पिंडदान जर करायचे असलं, काशीमध्ये सगळ्यात शुभ मानलं जातं मित्रांनो पिंडदान करण्यासाठी. आता आमचं मस्तपैकी जाजेमध्ये जायचं प्लॅन चालू आहे. तर मित्रांनो, हे आमचे काशीचे गाईड आहे. आता हे आपल्याला इथलं महत्व सांगते नाही तर काय काय सांगा या का हे बोलो.
माहिती?
हा, माहिती.
हिंदी में बोलूं या मराठी में?
हिंदी में बोलो, हिंदी में.
हिंदी में बोलो.
काशी में क्या है, काशी में 84 घाट है. हर अपने राजा महाराजाओं का अपना अपना घाट है. आपके बाजीराव पेशवा का है, तो अहिल्याबाई होलकर का है. तो यहाँ पे सब अपने अपने घाट है, 84 घाट. हर घाट के बारे में माहिती अलग है, लेकिन मुख्य घाट दो तीन है. पहला घाट है मणिकर्णिका घाट. वहाँ 24 घंटे डेड बॉडी जलती है, 24 घंटे, 365 दिन. क्यों? क्योंकि वहां पे स्वयं काशी जी और काशी में पार्वती जी और शंकर जी स्वयं स्नान किए. काशी जी में पार्वती जी के कान का कुंडल गिर गया और माथे की मणि गिर गई शंकर भगवान के कुंड में, तो वहां पे नाम पड़ा मणिकर्णिका घाट. तो वहां पे श्राप दे दिए कि यहाँ की चिता कभी शांत नहीं होगी, इसलिए 84.
माहिती मित्रांनो. त्याच्यानंतर इथं महादेवाचं, शंकर महादेवाचं मंदिर आहे इथं. इथून जहाजानं वगैरे प्रवास करून जावं लागतं. आता आम्ही सगळे जहाजानं प्रवास करणार इथून. आणि आजचा दिवस तर फनी दिवस आहे मस्त की आमची सगळी गँग भेटलेली आहे. कमीत कमी 15 वर्षापूर्वी जेव्हा स्लीपर नव्हत्या, सिटिंग गाड्या होत्या, तेव्हा सगळे अशी ड्रायव्हर लोकांची गँग भेटायची मित्रांनो इथं. आज एवढ्या दिवसानंतर सगळे भेटलेले. आमचे दिगंबर मामा पण दोन शब्द बोलतील. अरे बोला संतोष मामा, तुम्ही बोला.
काय बोलू मी आता?
Thank you.
मग मित्रांनो, आम्ही आलो जाजीमध्ये. आपले एमपीचे ड्रायव्हर तर लय खुश आहे बाबा आपल्यावरती. मग आलो आम्ही, हे संतोष मामा बसले, सगळे गंग. आता आम्ही जाजीन चाललो गंगा घाट फिरायला. सगळे गंगा घाट फिरायचे मस्तपैकी एन्जॉय करत. मित्रांनो, बघा अशा प्रकारे जाज निघलेली आमची. मस्त गंगा घाटचा प्रवास आहे. सगळे मस्त मजा मस्ती करायले बघा मित्रांनो. हे बघा, हे आमचे पायलट, जाजीचे पायलट आहे मित्रांनो. बघा पैकी मस्तपैकी हे सगळ्याला वाटून राहिले संतोष मामा. लाईफ जॉकेट घाला म्हणे, लाईफ जॉकेट. हा आला भाऊ बायकोचा फोन लगी.
मित्रांनो, हे सगळे घाट आहे काशीचे. संध्याकाळच्या टायमाला इथं अशी मस्त आरती होते ना, त्या आरती पाहण्याची मजा असते. बघा काय असं सुंदर असे गंगेमध्ये प्रवास करण्याची मजाच वेगळी असते. तेच भाग्य आम्हाला आज आमच्या सगळ्या ड्रायव्हर लोकांना लागले. आमचे संतोष मामानं बळजबरी सगळ्याला आणलेले मित्रांनो. आजचा खर्च काय मग संतोष मामा, अरे पडच्या आजचा खर्च काय संतोष मामा कडून आहे. संतोष मामा हे जे फिरस्त यात्रा कंपनी, जे फिरस्त यात्रा कंपनी गाडी चालवतात मित्रांनो. लय पैशावाले माणूस आहे. आयफोन 11 वापरतो मामा. मामा कमी आहे काय नाद करते काय, दिलदार आहे पुन्हा दिलदार. बघा मित्रांनो, सुंदर असा प्रवास चालू झाला आमचा जहाजेचा. मस्त सगळे आमची गँग बसलेली. बघा सगळे घाट आज फिरून घेणार आहे आम्ही. सगळे पाप आज काशीमध्ये धुवाचा विचारच केलेला मित्रांनो. आम्ही फायनली आपण पोहोचलेले गणेश घाट जवळ. आता इथून थोड्याच दूरीवरती मंदिर आहे. हे भोसले घाट, गणेश घाट, किती लागो किती घाट आहे बापा. एवढे घाट फिरायचे म्हटलं काशीमध्ये 10 दिवस सुद्धा कमी पडतील, एवढं मोठं काशी सिटी आहे. फायनली आम्ही सिंधिया घाट या ठिकाणी आलेलो. आता इथून काशी विश्वनाथाचं मंदिराचं दर्शन घ्यायला जाणार मित्रांनो आपण. बघा सगळे आपले उतरले. फायनली मित्रांनो आपण त्या घाटावरती आलेलो आहे जिथं माणसाच्या आयुष्यामध्ये किती कमवलं माणसानं तरी कमीच आहे मित्रांनो. शेवटी माणसाचा अंत हा इथंच आहे, म्हणजे स्मशान घाट. काशीमध्ये असलेलं हा घाट आहे मित्रांनो. इथं दिवसभरामध्ये कित्येक जण मरत असतील त्याचा भरोसा नाही मित्रांनो, सांगू शकत नाही. बघा इथं आल्याच्या नंतर माणसाचा मोह माया पैसा बिसा सगळं इथंच राहतं जागेवरती. इथून माणूस सरळ अरे भोले शंकर यांच्या ठिकाणी जातो मित्रांनो. आपण आलेलो त्या ठिकाणी जिथं माणसाचा सगळ्यात शेवटचा अंतिम दिवस असतो. इथं आल्याच्या नंतर ना माणसाला पैशाचा मोह असतो ना कोणत्या गोष्टीचा मोह असतो. जे आयुष्यभर कमवलेले ते सगळे इथंच चालले जात असतं मित्रांनो. हे बा माणसानं काही करणे माणसाच्या आयुष्यात आलेलं फक्त हे देह आहे, हाच आपल्या सोबत येणार मित्रांनो. ना पैसा येणार ना पोरं येणार ना कोणती गोष्ट येणार आयुष्यामध्ये. जाणार तर फक्त माणूस एकटाच. इथं बघा मित्रांनो, एवढे प्रेत जळत असते ना सांगू शकत नाही. आणि काशीमध्ये येऊन माणसाचा अंत्यसंस्कार होणं ते माणसाचं सगळ्यात मोठं भाग्य मानलं जातं मित्रांनो. मग मित्रांनो ते घाट पाहिल्याच्या नंतर आम्ही निघालो होतो पुढे काशी विश्वनाथाचं दर्शन घेण्यासाठी. बघा खूप गर्दी असते मित्रांनो इथं काशीमध्ये. माणसाला सगळ्यात शेवटचं आयुष्य यायचं असलं शेवटच्या टप्प्यामध्ये माणसानं काशीमध्ये येऊन राहावं. माझं पण जिवंतपणे स्वर्ग पाहायचा असेल तर काशीमध्ये यावं माणसानं. हे गोष्ट खरी बी पक्की आहे मित्रांनो. आपलं तेच आहे, आपल्या पण शेवटच्या टप्प्यामध्ये आपण काशीमध्ये येणार आहे मित्रांनो.
बघा मित्रांनो, आलोय आम्ही इथं मंदिरामध्ये. गर्दी तशी खूप आहे मित्रांनो, गर्दीचा तर अंदाजा लावू शकत नाही आपण. आमचे संतोष मामा टीम पण होते. हे बा मित्रांनो, मंदिर मंदिर भारी आहे मित्रांनो. हे बा, स्वच्छता वगैरे सर्व काही मेंटेन केलेली इथं. मित्रांनो, इथं व्यवस्था वगैरे सगळी मस्त. मोबाईल वगैरे पण ठेवू शकतो आपण मंदिराच्या बाहेर जाण्यासाठी. इथं चप्पल वगैरे साठी ठेवण्यासाठी लॉकर आहे. आम्ही सगळी गँग निघाली आता आमचे दर्शन करण्यासाठी. बघा मित्रांनो, ओमकारचं काय, ओमकार, संतोष मामा ते सगळे मस्तपैकी निघाले. चला, तिकडे सामान वगैरे घेण्यासाठी पण दुकान वगैरे लागलेलं आहे मित्रांनो. एवढी पब्लिक असते ना मित्रांनो इथं की सांगू शकत नाही माणूस दिवसभरात किती. आणि आपण जे घाट बघितलं मित्रांनो, महादेवाच्या इथे येऊन आल्याच्या नंतर माणसाचं अंतिम होणं म्हणजे हे बघा आमच्या गाडीतले लोक. बघा मित्रांनो, लय इतके श्रद्धाळू येत असते ना. काशी हे ठिकाण खरंच भारी आहे. मित्रांनो, फायनली आपण गेट जवळ आलेलो आहे. गर्दी जास्त असल्यामुळे तर लोक आपले ड्रायव्हर बंधू नाही म्हणत होते. म्हणलं चला इथूनच आपण हे घेऊ दर्शन. हे समोरचं जे मंदिर दिसते की मित्रांनो, झेंडा, हे भगवान विश्वनाथाचं मंदिर आहे मित्रांनो. इथं गर्दी खूप आहे. बा, अर्ध्याच्या वरती पब्लिक इथून बाहेरूनच दर्शन घेते. चला, आपण पण बाहेरून दर्शन घेऊ.
आपण पण दर्शन बाहेरूनच घेऊ.
बाहेरूनच घेऊ, बाहेरून.
आणि हा आहे. फार गर्दी आहे.
वगैरे झाले मित्रांनो. आता जाऊ आपण आपल्या गाडीकडं. बाकी जास्त काही फिरायचं नाही. काय आहे, इथं 4-5 घाटच मेन आहे मित्रांनो, ते फिरा. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला आमच्या एजंट म्हणजे जे गाईड असतात तिथले गाईड करण्यासाठी, त्यांचा नंबर मी मोबाईल मध्ये टाकून देतो युट्यूबवर आपल्या. तर बघा मित्रांनो, मस्त वाटले तर काशीमध्ये आपण खूप दिवसानंतर आलो होतो. दर्शन घेऊन मनाला एकदम मस्त भारी वाटलं. त्याच्यामध्ये ते जो घाट बघितला आपण, जिथं माणसाचा एंडिंग होतो आयुष्याचा, ते घाट बघून पण भारी वाटलं. कारण की एक ना एक दिवस आपल्याला तिथेच जाणे आणि सर्वाला तिथेच जाणे. तर तो घाट बघून भारी वाटलं. काशीचं जाजेचा प्रवास पण चांगला वाटला आपल्याला मित्रांनो. मित्रमंडळी सोबत फिरायचं म्हटलं की भारी वाटतं एकदम. तर मग काय, दर्शन बिर्शन झालं, म्हटलं चला आता आपल्या गाडीकडे जाऊ. मंदिर एकदम भारी केलेले नियोजन. इथं आपल्या भारतातूनच नाही तर बाहेरच्या देशामधून पण खूप पब्लिक येत असते मित्रांनो बघण्यासाठी. काशी म्हणजे हे सगळ्यात जास्त महत्वाचं धर्मस्थळ आहे मित्रांनो.
सगळं पाप इथं पिठवत्या.
हा, माणसाच्या आयुष्यामध्ये जेवढे आपण पाप पुण्य जेवढे काय केलेलं असतं त्या सर्व गोष्टीचा हिशोब इथंच होतात असं म्हणतात बरं का. आपल्याला पण यातल्या गोष्टीचा अनुभव नाही, पण म्हणतात माणसाचे पाप पुण्य हे आपल्यावरतीच असतं. आपण किती पाप कमवतोय, किती पुण्य करतोय. माणसाचे कर्म जर चांगले असतील तर माणसाच्या आयुष्यामध्ये काही तरी उद्धार निघतोच. कर्म हे इथंच केलं जातं मित्रांनो. आम्ही पण यात्रेकरू लोकांना इथं दर्शनासाठी आणून खूप पुण्य कमवतो, पण तेवढे पाप पण होते आमच्याकडून काही काही गोष्टीमध्ये, पुण्य पण कमवतो.
पण तसं काय नाही मित्रांनो, आपल्याकडून जेवढं होईल तेवढं चांगल्याच गोष्टी केल्या गेल्या पाहिजे माणसाच्या आयुष्यामध्ये. तर बघा मित्रांनो, इथून पुढं आपले प्रवास तर तसे चालूच आहे, पण काही ठिकाणी अर्धी अडचणीमुळे, काही झोपेच्या प्रॉब्लेममुळे काही होत नाही आपल्याकडून ब्लॉग काढणं. पण तरी मित्रांनो सपोर्ट असू द्या, जिथं जिथं मेन मेन ठिकाण आहे त्या ठिकाणचे आपण दर्शन तर घेतच राहणार आहे. तर चला मित्रांनो, आता गाडीकडचा प्रवास एन्जॉय करू.
जातील असतं म्हणलं, पण ते नुसतं डायरेक्ट.
मग निघालो मित्रांनो आम्ही गाडीकडे जात असताना मार्केट लागलं होतं काशीचं सगळ्यात मोठं मार्केट. या मार्केटमध्ये साड्या वगैरे सर्व काही गोष्टी रिजनेबल रेट मध्ये भेटतं मित्रांनो. हॉटेल वगैरे सगळं भारी भारी ब्रँडेड हॉटेल इथं. आणि इथं रस्ता ट्रॅफिकमुळे एवढं परेशानी ना रस्त्याला. बघा ट्रॅफिक किती आहे. चला मित्रांनो, आता गाडीकडे जाऊ आपण सरळ.
फायनली मित्रांनो, आपण आपल्या गाडीजवळ आलेलो होतो. इथं आपल्या मित्राची जय फिरस्ता माता यात्रा कंपनी लागलेली आहे. आपले संतोष मामा. ओय मामा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथं स्थापित करू. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर नक्की करा बरं का.